सबस्क्राईब करा Yogita's Kitchenला आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नमस्कार, मी yogita Bile. Yogita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. badishep तर आपण बाजारातनं नेहमीच आणतो, पण अशा प्रकारे ही भाजलेली badishep खायला खूप tasty लागते. प्रवासात सुद्धा आपण नेऊ शकतो. त्यासाठी आपण साहित्य घेणार आहोत. भाजलेली badishep बनवण्यासाठी आपण दीडशे ग्रॅम badishep घेतली आहे. ही कच्ची badishep घेतली आहे मोठी. तुम्हाला जर ती बारीक बारीक आवडत असेल तर ती घेतली तरी चालते. एक टीस्पून हळद घेतली आहे, एक टीस्पून मीठ घेतलं आहे आणि एक टेबलस्पून मी पाणी घेतलं आहे. आता आपण एक अजून एक मोठा बाउल घ्यायचा आहे. त्यात आपण मीठ, त्यानंतर हळद आणि पाणी हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यात आपल्याला ही badishep जी आहे ती मिक्स करायची आहे. हाताने तुम्ही छान चोळून घेतलं तरी चालेल. हळद आणि मीठ badishepला चांगलं लागणं गरजेचं आहे. आता ही badishep एका प्लेटमध्ये काढून आपल्याला एक ते दोन तासासाठी उन्हात वाळवायची आहे. ऊन जर न नसेल तर आपण फॅन खाली पण ताटात पसरून वाळवू शकतो. हळदीचा छान कलर त्याला येईल वाळल्यानंतर. दोन तास उन्हात चांगली वाळल्यानंतर आपली ही badishep आता अशी तयार आहे. आपण बघू शकता किती मस्त कलर आलाय त्याला हळदीमुळे. आता ही आपण भाजून घेऊ शकतो. तुम्ही अशी पण खायला वापरू शकता, पण भाजल्यानंतर अजून छान लागते म्हणून आपण ती भाजून घेणार आहोत. आपण एक कढई गरम करून घेतली आहे, त्यात ही badishep आपल्याला घालायची आहे आणि मंद गॅसवर थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण ही भाजून घेणार आहोत. बरेच जण तुपावर देखील भाजतात. ही आता एक पाच मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायची आहे badishep. पाच मिनिटांनंतर आपली badishep तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व अशाच माझ्या रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर Yogita's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा.